नमस्कार, स्वागत आहे आपलं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. महाराष्ट्रात बातम्या बऱ्याच, परंतु एक बातमी जो आकडा काँग्रेसने दिला, काँग्रेसच्या नेत्यांनी, आणि तो कुठेतरी आकडा चिंताजनक आहे की मागच्या सात महिन्यात महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दीड हजाराच्या वर शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आणि मागच्या सात महिन्यात सगळ्याच राजनीतिक राजकीय दलांचे नेता कुठे सिम्बॉलसाठी, तो कुठे रिझर्वेशनसाठी, तो कुठे स्वतःचं उखळ पांढरं करून घेण्यासाठी सारखं भांडतायत. आपल्या सरकारचा एक पाय दिल्लीत आणि एक पाय मुंबईत आहे. मधामधात सवड मिळाली तर ते महाराष्ट्रावर दृष्टी टाकतात. सत्तात असलेले सगळे नेता आपली सत्ता कशी शाबूत राहावी याच्यासाठी दिवसरात्र ठगलेले आहेत, त्रासात आहेत. कारण आज जाते की उद्या जाते, सगळ्यांच्याच डोक्यावर टांगती तलवार आहे. कॉर्पोरेशनचे लग-, निवडणुका होत नाहीत आणि सरकारला विश्वास नाही. हे खरोखरच काय होईल काय नाही. हे सगळं असताना मी कितीतरी वेळा प्रत्येक व्हिडिओ जवळजवळ हे म्हणतो की शेवटी महाराष्ट्राच्या समस्यांचं काय, त्या तशाच्या तशाच आहेत, त्याला कोण तोंड देणार. शेतकरी आणि आत्महत्या यात महाराष्ट्र पूर्ण बदनाम झालेला आहे. आणि जो आकडेवारी आली ती आकडेवारी इतकी भयावह आहे. जानेवारी महिन्यात म्हणजे जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये दोनशे सव्वीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या महाराष्ट्रात. फेब्रुवारीमध्ये हा आकडा थोडा कमी आहे, एकशे ब्याण्णव. मार्चमध्ये पुन्हा दोनशे सव्वीस, एप्रिलमध्ये पुन्हा दोनशे पंचवीस, मे मध्ये पुन्हा दोनशे चोवीस, जूनमध्ये पुन्हा दोनशे तेहतीस आणि जुलैमध्ये दोनशे एकोणतीस, म्हणजे दोनशे पंचवीस सव्वा दोनशेचा आकडा हा जवळजवळ रोज चार शेतकरी महाराष्ट्रात आत्महत्या करतात. हे खरोखरच भूषणार्थ आहे का? आणि जर तुम्ही विभागीय दृष्ट्या पाहिलं तर अमरावती डिव्हिजनमध्ये अमरावती जिल्ह्यात एकशे त्र्याऐंशी लोकांनी आत्महत्या केल्या, बुलढाण्यात एकशे त्र्याहत्तर लोकांनी केल्या, यवतमाळमध्ये एकशे एकोणपन्नास लोकांनी केल्या यवतमाळ जिल्ह्यात, अकोला जिल्ह्यात चौऱ्याण्णव लोकांनी केल्या, वाशिममध्ये वाशिम जिल्ह्यात अडतीस लोकांनी केल्या. नागपूर विभागात जर पाहिलं विदर्भाच्या, चंद्रपूरमध्ये त्र्याहत्तर लोकांनी केल्या, अ, त्यानंतर, अ, नागपूरमध्ये तेरा लोकांनी केल्या, भंडारामध्ये पाच लोकांनी केल्या, गडचिरोलीमध्ये तीन लोकांनी केल्या आणि चंद्रपूरमध्ये, अ, त्र्याहत्तर आणि नागपूरमध्ये हा आणि एकूण हे जे स्थिती आहे विदर्भाची जी जितकी बेकार आहे तेवढीच बेकार स्थिती मराठवाड्याची. औरंगाबाद डिव्हिजन फार मोठी डिव्हिजन आहे आणि त्यात जर आपण पाहिलं तर पाचशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. त्यात बीड जिल्ह्यात एकशे पंचावन्न, त्यानंतर अहमदनगरमध्ये शहाऐंशी, परभणीमध्ये एकावन्न, जालन्यामध्ये छत्तीस, लातूरमध्ये पस्तीस, हिंगोलीमध्ये वीस. आणि मग ह्या जर आत्महत्या पाहिल्या तर त्याच्यानंतर नाशिक हा थोडा सधन मानला जातो, इरिगेशन आहे, फळबाग आहेत, पण तिथे पण एकशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्यात जळगावमध्ये त्र्याण्णव, नगरमधल्या तेवीस, धुळेमधल्या अठ्ठावीस, नाशिकमध्ये सात आणि नंदुरबारमध्ये तीन. पुणे जिल्हा ॲव्हरेज फारच कमी आहे, सोळा, फार चांगली गोष्ट आहे. सोलापूरमध्ये तेरा, सोलापूरमध्ये पाण्याची टंचाई, साताऱ्यात दोन, सांगलीत एक असे आत्महत्याचे नंबर आहेत. कोकणमध्ये एकही आत्महत्या नाही. कोकणमधले लोक कामासाठी मुंबईला जातात, त्यामुळे तिकडे पैशाचा फ्लो असतो. बाकी ठिकाणी जी स्थिती आहे ती अतिशय भयावह आहे. नागपूरमध्ये मोठमोठे उद्योग येणार, विदर्भात उद्योग येणार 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 असं ऐकलेलं आहे. नवीन नवीन उद्घाटन होतं, परंतु तिथे रोजगार निर्मिती का होत नाही हा फार मोठा प्रश्न आहे. गावात शेतमजूर मिळत नाही हाही तेवढाच मोठा प्रश्न आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या वाटत नाहीत. लोकांना वाटते की हा काँग्रेसने आकडा दिल्यामुळे हा आकडा फर्जी असेल, पण हा आकडा सरकारीच आहे. काँग्रेसने पण सरकारी गॅजेटमधनच दिलेला आहे. पण शेतकरी आत्महत्या का करतात, सरकार कुठे फेल होतं, याचं जिवंत उदाहरण म्हणजे आत्ता दोन दिवसापूर्वी झालेलं. भंडारा तालुक्यात वाकेश्वर एक गाव आहे, भंडारा जिल्ह्यात भंडारा तालुका आणि तिथे वाकेश्वर गाव आहे. तिथे दोन शेतकरी आहेत, सच्चिदानंद देवराम लोंढारे आणि गंगाराम खोब्रागडे. आता भंडारा, चांदा भंडारा, चंद्रपूर भंडारा, गडचिरोली इथे हे थोडंसं धानाचं पीक होतं, कारण तलाव आहेत भरपूर. आणि तिथे जेव्हा खरीप हंगामात धानाची लागवड झाली तेव्हा त्या आजकाल कुठलंही ॲग्रिकल्चरचं म्हणजे शेतकी पीक घेतो म्हटलं तर मग त्याला खतं लागतात, त्याला चांगल्या क्वालिटीचं बी लागतं आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावर जेव्हा रोग येतात तेव्हा औषधं, फवारणी, आणि ही फारच महाग झालेली आहे.
मग याची व्यवस्था जनरली शेतकरी सहकारी बँकेतून किंवा सहकारी संस्थेतून, क्रेडिट कॉपरेटिव्ह संस्थेतून पैसे घेऊन घेतो किंवा कधी उसनवार पैसे घेतो. या दोघाही शेतकऱ्यांनी तेच केलं जे सगळे करतात, पैसे घेतले आणि आता पीक आता चांगलं आलं जोमाने आणि पीक आलं, आता काढणीची कापणीची वेळ आली, धानाच्या कापणीची. त्या अगोदर अवकाळी पाऊस झाला आणि पाऊस इतका जबरदस्त झाला की त्या धानाला ज्याची कापणी होणार होती त्यातनं कोंब यायला निघाले, म्हणजे ते पूर्णच्या पूर्ण पीक गेलं. लगेच शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये विमा करण्याची जी योजना होती सरकारची ती त्यांनी घेतली होती, म्हणून ते विमा कंपन्यांकडे गेले. विमा कंपन्यांनी अधिकारी पाठवले, पंचनामे झाले. पंचनामे होऊन महिने उलटले, अजूनही विमा कंपन्यांकडनं काहीही आलं नाही. पीक बुडालं, हा पैसा कसा देईल म्हणून पैसे मागणारे पाठीमागे लागलेले आहेत. विमा कंपन्या पैसे देतील की लगेच तुम्हाला पैसे देऊ हे शेतकरी म्हणतात. कोणाचाच कोणावर विश्वास नाही. नेता नेहमी म्हणतात आपलं तुमचं सरकार तुमच्या द्वार, असे जेवढे मोठमोठे इव्हेंट होतात त्या इव्हेंटमध्ये नेहमीच म्हटलं जातं की या शेतकरीसाठी, शेतकऱ्यासाठी, बळी बळीराजासाठी आम्ही येतो. पण बळीराजांचा बळीच दिला जातो किंवा त्यांना स्वतःचा बळी द्यायला मजबूर केला जातो. इतक्या लो लेव्हलला स्थिती चाललेली आहे. सरकारी अनुदानाच्या घोषणा होतात, ते येत नाहीत. आणि मग शेवटी या शेतकऱ्यांनी दोघांनी उभं शेतच जाळून टाकलं आणि एकाने तर तो धान कापून त्याच्या चुड्या लावल्या होत्या, म्हणजे गठ्ठे लावले होते, त्यांनी ते जाळले आणि एकाने उभ्या शेतातच आग लावून दिली. आता काही इन्शुरन्स जे व्हायचं ते होऊ द्या, पण या लेव्हलला शेत जाळण्याच्या लेव्हलला आग लावून देऊन तुम्ही मोकळे होता. इतकं फ्रस्ट्रेशन जर शेतकऱ्यांना येत असेल तर मग पंतप्रधान नरेंद्र मोदी जगातली तिसरी अर्थव्यवस्था भारताला करू असं म्हणतात, ते कोणाच्या भरोश्यावर हेच कळलं मला. काय फक्त जगात सर्वात मोठा अडाणी हा उद्योगपती झाल्याने भारताची अर्थव्यवस्था तिसऱ्या नंबरवर होईल का? की भारताच्या जीडीपी मध्ये ज्याचा सर्वात जास्त योगदान आहे असा शेतकरी, असा बळीराजा, त्याच्यावर एवढा अन्याय का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कुठेतरी आपले फोटो छापून आणतात शेतात काम करताना, शेतात दाखवताना, साताऱ्याच्या जरी शेत आहे आणि लोक मोठे यांनी सांगतात अधिकाऱ्यांनी की ते शेत ते शेतकरी आहेत बरं का, ते मराठे आहेत आणि शेतकरी आहेत, शिवसेनेमधनं आलेले आहेत, त्यामुळे तिथं मराठा राजकारण नव्हतंच. आणि ते टेम्पो चालवायचे, ऑटो पण नाही तर टेम्पो चालवायचे. आणि त्यांना टेम्पो चालवण्यात आणि त्यांच्या टेम्पोचा उपयोग आणि त्या टेम्पो भाड्यानं घेणार, त्यांना भाडं देणारे भरपूर लोक ठाण्या मुंबईत आहेत आजही.
त्यामुळे बहुतेक त्यांना ती जाणीवच नाही तर शेतकऱ्यांचा त्रास किती. अजित पवारांची आजी म्हणजे शरद पवारांची आई शेती करायची. शरद पवारांनी तर फारच मॉडर्न शेती केलेली आहे आणि अजित पवार तर फक्त राजकारण करतात. किती शेती केली ते त्यांना माहित नाही. दुसरे आमचे उपमुख्यमंत्री म्हणजे पूर्व मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांना शेतीची जाणीव आहे शेतकऱ्यांची, कारण त्यांच्या पाच वर्षाच्या टेन्युअरमध्ये त्यांनी कमीत कमी शेततळे करून इरिगेशनसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यांची स्थिती त्या कळसूत्री बाहुलीसारखी आहे आणि सगळी सूत्र दिल्लीत आहे. त्यामुळे जे करायचं ते कधीच करू शकत नाही. त्यामुळे ते सुद्धा नावालाच उपमुख्यमंत्री आहेत रबर स्टॅम्पसाठी. त्यामुळे महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला वाली कोण? मग शेवटी वाटतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात ना, आत्मनिर्भर बनू, माझ्या भरोशावर राहू नका आणि कोणाच्याच भरोशावर राहू नका. शिंदेच्याही नाही, अजित पवारांच्या नाही, देवेंद्र फडणवीसांच्याही नाही, शरद पवारांच्याही नाही, उद्धव ठाकरेंच्याही नाही, वडेट्टीवारच्याही नाही, कोणाच्याच नाही. शेतकऱ्यांनी आता स्वतःच्या भरोशावर राहिलं पाहिजे. त्यासाठी शेतकऱ्यांनी नेता निवडताना पार्टीचा सिम्बॉल, पार्टी, आपली जात हे सगळं विसरून असा माणूस निवडला पाहिजे की तुमच्या विमाचे पैसे जर नाही आले तर विम्या विना विमा कंपनीच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना खडसवून तुमचे पैसे देण्याची ताकद ज्या आमदारामध्ये आहे असे आमदार शोधा, मिळतील असं नाही. विदर्भात जेव्हा तुम्ही मृत्यूशी संघर्ष करता, वर्षानुवर्ष संघर्ष करत आला आहे या वरच्या पावसाशी, कधी जास्त येतो कधी कमी येतो, पण आजही टिकून आहात तुम्ही, तर तसाच संघर्ष करणाऱ्या लोकांमध्ये तुम्हाला संघर्षशील नेता सुद्धा मिळतो. फक्त या राजकीय दल आणि जातीपातीपासून दूर हटा. आजचा हा आकडा भयावह आहे आणि हा आकडा खरा आहे हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला ते दोन शेतकऱ्यांचं उदाहरण दिलं की बर्बाद झाले, विमा कंपन्या अजून काहीच करत नाहीये, शेवटी त्यांनी पिकं जाळून टाकली. आज एवढंच, उद्या येतो पुन्हा काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार, पाहत राहा Rashtra Maharashtra.